नमस्कार मंडळी, मी Vinod pangale तुमचे सर्वांचे स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, आज मी आलो आहे श्रीदेव सोमेश्वर मंदिर आणि गरम पाणी कुंड राजवाडी येथे, अ, जे आहे संगमेश्वरमध्ये आपले धामणी गोळी टप्पा या ठिकाणी. तर अ, चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर हे बघा, हे आहे जा हे पहिलं त्यांचं गेट लागतो आहे, श्रीदेव श्रीदेव सोमेश्वर आणि गरम पाणी कुंड. तर पायऱ्या बनवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आपण चाललो आहे. मंदिराचे दर्शन घेऊन आलेत. तर हे मंदिर आतमध्ये आहे. तर तुम्ही या नक्की या मंदिराला व्हिजिट करा. बघूया आता आपण पुढे जाऊन.
युट्यूब
बघा, पूर्ण दोन्ही साईडला रान आहे, त्याच्यामध्येच आपलं पूर्ण रस्ता बांधलेला आहे, पायऱ्या केलेल्या आहेत मंदिरात जाण्यासाठी. हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे पूर्ण साईडला दोन्ही गव गवत आहे पूर्ण उंच असं, त्याच्यामध्ये मध्ये. तर चला जाऊया.
इकडे बघून बघून आमच्या दिव्याच्या आठवणी.
हे दिव्याला पण आमच्या असंच गवत होतं ना. तर आलोय जरा दोन तीन दिवस गावी गावी आलोय आणि आता सुट्टीमध्ये फिरतो इकडे तिकडे. आता आपला संपले, तर आता सुट्टी संपले, उद्या आपल्याला परत गा बसायचं आहे मुंबईला यायला. हे बघा, हे मस्त असं म्हणजे रस्ता मस्त केला आतमध्ये जाण्यासाठी. पावसात पण तुम्ही जाऊ शकता व्यवस्थित. इकडे माणसं खूप येतात, सध्या आता कोण आलेलं नाही आहे.
बंद असते बॅक साईड.
तर चला, हे बघा, हे मंदिर आहे, आलोय आपण जवळच.
तर हे बघा, हे या ठिकाणी देखील एक गरम पाण्याचं कुंड आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, ना आतमध्ये जात नाही. हे बघा, हां ते काय पाणी गरम वाफ येते.
गरम पाण्याचं कुंड आहे. हम्म.
गरम पाण्याचं कुंड पूर्ण भरलेलं आहे. हे बघा, साने फार्म राजवाडी संगमेश्वरमध्ये आहे. तर नक्की या गरम पाण्याच्या कुंडाला भेट द्या, येऊन बघा. तसे आता आपले मंदिर आहे ना, चला आता आपण जाऊन मंदिरामध्ये परत दर्शन घेऊया.
थांबा जरा, बघते इथं घरी जाऊन.
हा हे बघा, तेच आहे पाणी. हात लावून बघू गरम आहे का,
हा, मस्त आहे.
है ना?
थंडी कुठे?
याचं काय रहस्य आहे गरम पाण्याचं?
आहे सांगतो.
हा की बघा, पूर्ण हात भाजतो एवढं गरम पाणी आहे. मस्त.
हे जे कुंड आहे ना, ते लोकांना आंघोळ करण्यासाठी आहे.
एक मिनिट, आलो आलो. हं.
हे कुंड लोकांना आंघोळ करण्यासाठी आहे.
अच्छा
हं. आणि हे इकडचं कुंड आहे खास देवासाठी आहे.
अच्छा, हां.
पाणी देवाला जातं पूजेला. आणि हे पांडवकालीन आहे, साने फार्मचं नव्हे, पांडवांनी बांधलेलं आहे.
तर पांडवा काल पांडवांनी बांधलेलं आहे.
हां,
तर इकडे हे जे आहे, हां
तर हे गरम पाणी जे आहे अंगावरती आंघोळ केल्यामुळे त्वचा रोग राहत नाही.
ओके, पूर्णच काय असेल ते निघून जातं सर्व.
हां, आणि भूक चांगली लागते आंघोळ केल्यामुळं, जेवण भरपूर जातं, झोप शांत लागते.
अच्छा, असं आहे का? ओके.
आंघोळ करण्यासाठी.
हां, हे इकडचं आपल्या म्हणजे आंघोळ करण्यासाठी आहे, तसंच ते तिकडचंच आहे,
आणि ते देवाचं.
ते देवासाठी.
ते देवासाठी कंटिन्यू तिकडे. तर ही माहिती सांगितली याने. जा आत, पाय पण होतो आतून, पाय पण.
हां हां, चला चला.
तुम्ही इथेच असता का?
हो,
अच्छा, पुजारी काका आहे तिथले.
पूजा रे.
आपण आलो या मंदिरामध्ये, प्रवेश केला. हे बघा, हे मंदिर आहे सोमेश्वर मंदिर. इकडं ताई आहे तिथे, हे बघा खारुताई.
पुढे पुढे.
तर ना, तर हे बघा, हे त्रिपुर आहे, दीपमाल,
दीपमाळ.
दीपमाळ, दीपमाळ.
दीपमाळ. हे बघा या ठिकाणी.
ही कार्तिकी पौर्णिमेला त्याच्यावर दिवे लावतात.
अच्छा,
हा मंदिरात आत येण्याचा मुख्य दरवाजा आहे.
हा वाला.
हं.
ओके, पहिला हां
ते पहिलं हे होतं.
इथे आता पर्यटन क्षेत्र चालू होणार आहे.
हां इथे
इथे ते गरम पाणी जे आहे ना ते तिकडे वाया जातं, ते इकडे पाईपलाईनने इथे घेणार.
हां अच्छा.
महिलांसाठी, जेंट्ससाठी ते बाथरूम वगैरे बांधलेले आहेत, काम चालू आहे सध्या.
हां, म्हणजे बाथरूम. हां
ते दिवाल वगैरे करणार, हा गेट बांधणार, तो त्रिपुरसुद्धा बांधणार आहे. झाडं आल्यामुळं काढणार तो खाली, ते सर्व काम होणार आहे.
हां अच्छा.
ते दोन वर्ष जातील त्याला.
हे आता आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करतोय. तरी बघा आपण आलो मंदिरामध्ये. तुम्ही पाहू शकता लाकडावरती कशी पूर्ण नक्षी कोरीवकाम असे केलेलं आहे. हे बघा. तर चला, हे बघा नंदी. हम्म, हे बघा,
एका गावात
हे बघा तुम्ही पाहू शकता दोन्ही गाभारे एका ह्याच्यातून दिसत आहेत, एकाच नजरेतून दिसत आहेत. वरती गणपतीची मूर्ती आहे, तसेच खाली महादेवाचे
महादेव
शिवलिंग
शंकरची पिंडी आहे हे या ठिकाणी. हे बघा पाहू शकता.
पाय पडून
चल
इकडे वरती अंगार तांबूलामध्ये
देखील मूर्ती आहेत.
लाकडाचं आहे ना?
लाकडाचे. हे जे मंदिर आहे ना ते दगडी ढाचा आहे, हा पांडवकालीन आहे.
हां, पांडवकालीन आहे.
हां, आणि हे लाकडाचं जे काम आहे हे सातव्या शतकातलं आहे.
हां, अच्छा.
आणि हा वरचा कळस आहे नंदीच्या पाठी आहे तो.
हां,
ज्या वेळेला पांडवांनी मंदिर बांधलं त्यावेळेला तो कळस वरती चढवायचा राहिला, खालीच राहिला म्हणजे.
हम्म. ओके, खाली राहिलं.
तर ज्यावेळेस सातव्या शतकात हे काम केलं लाकडाचं त्यावेळेला त्यांनी कळसाच्या ठिकाणी तिथे लाकूड ठेवलं.
हम्म. ओके, कलचं. हां,
हां, आणि मग आता कळस ठेवायचा कुठे, तर नंदीच्या पाठी दर्शनासाठी.
तर मग दर्शन ठेवलं. हे बघा या ठिकाणी.
आणि तिकडून येतं ते दाखव.
ही बारी आहे ना, अशीच बारी या खालच्या बाजूला बघा विटा ठेवलेली दिसते ना, ती बारी भुयाराची आहे.
हां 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 हां. ओके, खाली भुयार आहे.
या त्या ती बारी आहे ती भुयाराची आहे.
अच्छा, बारी.
त्या बारीतून भुयार आहे.
हा, भुयारी मार्ग
ओके.
पूर्वी शिवाजी महाराज इथे
हां
भुयारी मार्ग
आमच्याच गावामध्ये भवानीगड म्हणून आहे, ते इथून जे भुयार निघतं ते भवानीगडापर्यंत जातं.
हां. ते ओके.
तिथून ते शिवाजी महाराज दर्शनासाठी इथे यायचे भुयारी मार्गे.
इथे यायचे, इथे यायचे.
ते भुयार इकडे दाखवलेलं आहे बघा.
तर
ही अशीच बारी आहे खाली ती,
हे बघा, ही अशी खाली एक बारी आहे, त्याच्या खालून हे हे जे आहे ते खाली ह्याच्या खालून भुयार आहे.
या यादी ठेवलेली आहे त्याच्यावरती. ह्याच्या खालून असं भवानीगडामध्ये जातं ते.
अच्छा, हे याच्या खालून भवानीगडामध्ये जायला भुयार आहे.
हां, आणि हे जी व्यवस्था केलेली आहे पांडवांनी, आम्ही पुजारी आणि भक्त ब्राह्मण आतमध्ये आम्ही सुद्धा म्हणजे आंघोळ करून ओल्या वस्त्रांनी जाणार, ब्राह्मणसुद्धा आंघोळी करून सोहळं लावून जाणार.
हम्म, हम्म. ओके.
इतर लोकांना आत जायला नाही गाभेरामध्ये.
अच्छा.
तर त्यांनी जर इथे आंघोळ करून पाणी ओतलं तर ते शंकराच्या तिथे अभिषेक पात्रामध्ये जाऊन पडतं.
हां. ओके, आतमध्ये.
अभिषेक पात्रामध्ये अशी व्यवस्था करून त्यांनी ठेवलेली आहे.
ओके. तर तुम्ही पाहू शकता, तर पुजारी काकांनी पूर्ण माहिती सांगितली आपल्याला. हे बघा, एकाच गाभाऱ्यातून दिसणारे दोन मंदिरं, पूर्ण लाकडावरती पण नक्षीकाम, कोरीवकाम असे.
मस्त आहे ना?
हम्म. हे पाच पांडवकालीन बांधलेलं मंदिर आहे ना?
हो,
छान बांधलं आहे. हे बघा, पूर्ण पिल्लर कसे उभे केलेत लाकडाचे, सातव्या शतकातले ते.
ते सातव्या शतकातले.
तुम्ही कंटिन्यूच असता पूजा करा, कंटिन्यू देत असता ना?
हां, कोण नाही असं नाही, संध्याकाळी दोन वेळ पूजा असते ना, तर दुपारी जेवायला जाणार घरी, पुन्हा संध्याकाळी चार साडेचारला वरतीच घर आहे.
नाही ना? दोन वेळी पूजा. अच्छा, कुठे इथे जाता का?
इथे तरी भजन असतं मंदिरात.
अच्छा, इथे.
हां, तर त्याला आम्ही एक्का म्हणतो एक दिवसाचा, म्हणजे प्रत्येक सोमवारी असतो श्रावणात फक्त.
ओके. हां हां
तर इकडे दोन बाजूला असे भजनी उभे राहतात.
हां.
त्या दगडावरती नाळवाला बसतो.
हम्म.
नाळीसाठी ती घुडी आहे, ती दगडाच्या समोर ठेवायची, त्याच्यावर नाळ ठेवायची, तो नाळवाला वाजवत असतो आणि इथे मध्ये तंबोरेवाला फिरत असतो, तंबोरा घेऊन.
अच्छा, ही बघा ही. आणि भजन. हां. इथे ओके.
तो एक दिवसाचा म्हणून आम्ही एक्का म्हणतो, चोवीस तासाचा.
एक का, बरोबर. तर हे बघा,
महाशिवरात्रीची पालखी तीन दिवस मंदिराभोवती फिरते.
फिरत असते.
शिवरात्रीच्या पहिल्या दिवशी तीन प्रदक्षिणा, शिवरात्रीच्या दिवशी पाच प्रदक्षिणा आणि शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा तीन प्रदक्षिणा, अशा तीन दिवसामध्ये अकरा प्रदक्षिणा मा पालखी मंदिराभोवती फिरते.
ओके.
पूर्वी कीर्तन व्हायचं, आता धर्मशाळा पडल्यामुळे कीर्तन सध्या बंद आहे.
आता बंद केलं. ठीक.
पूर्ण कसं एकदम. तर हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण साईडला तटबंदी अशी बांधलेली आहे मंदिराच्या बाहेर, ही दीपमाल. तर आता या ठिकाणी पर्यटन क्षेत्र बनवणार आहेत, त्यासाठी काम चालू आहे. हे बघा या ठिकाणी, तर नक्की याला व्हिजिट करा. नमस्कार मंडळी, तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की जरूर टाईप करून पाठवा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच जर या ठिकाणी भेट दे भेट देखील द्या या मंदिर सोमेश्वर मंदिराला. Thank you, धन्यवाद. आता आपण भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.